अबे लोगो सुंदर असे प्रकारे कार्यक्रम हमारे गुरुवर्य माधवजी महाराज, हमारे यशवंत महाराज, सुभाष महाराज,
वा वा. हा.
हा वसुदेव महाराज अच्छे प्रकारे ती गायन किदे, तम सांभाळून लिदे, जेरे बदल धन्यवाद.
हा. वा वा. शाबास.
चालू कार्यक्रम सुरुवात.
सुरुवात.
संत के मज पामराशी काय थोरपन्न पाहायची वान पाहे बरी, बोलायवाळ चलायवाळ परमात्मा तम हम निमतेर कारणचा कोणी का येन संत के याच साठी केला आठ आज शेवटचा दिवस गोड व्हावा.
वा. छा छा ब्या. हा बरे. गोड वा वा. वा वा.
अबे हमारे जाधव सर चले गए जे नहीं किती पुण्यतिथीचे वसंत भ्या दुसर भगवान ही प्रार्थना करतोय, प्रभु ये मृत्यू लोक प्रति तारे लोक एक जीवात्मा आयच और आत्मान तिरकाल शांती द, और आत्मान शांती द.
दुसरी. हा. आयो आयो. the the. तिरका.
पण आपल्याला ही केतो कोणी की भगवान हमारो बाप तारे लोक आयच ना आज जागा द.
आज जागा द.
का केरो छु मग तुकडोजी महाराज एकी जागे पर के मेलोच
हा. हम्म. हा ब. हम्म.
पिंडदानेर कार्यक्रम चालू, बामण लोक घाल रहे थे पिंडदान नंदीर काठे पर चावळेर भगोला सिजाड मेले, गौर उंडा कर मेले.
हा. घाल रे बामा. हा.
आणि तुकडोजी महाराज चले गो तो चावळेर भगोला देख लीधो.
हा.
आणि तुकडोजी महाराज वंदून केला बाहेर माही काहीच जन्म केला धान रांधरेचा म्हणजे चावळ रांधरेचा.
काहीच. हा.
जन थाळी लेन बेस गो मन दोन्ही माहिती खाय ना.
हा दोन्ही दोन्ही.
जन बामण केला काय म्याड मनख्याची रे तू, अरे आता पिंडदान हेवाळोच केला गो पिंडदाने सारू चावळ रांधरेचा.
हा रे. हाव नी.
उ केला पिंडदान म्हणजे काय भा केला गो इरप गौर उंडा कराचा केला गो जरा जरा चावळ नाकाचा आणि कागला खावच केला, कागला काही चावळ खाल्लो केला गो तो स्वर्गीर माय जे तुम्हारा मनख्या जामेलोच वो ना वैकुंठ प्राप्त होच स्वर्गीर माय आज जागा मळच.
काहीच. हा. खादो खादो. हा बा. मळच मळच.
अरे बाप रे केला कागला चावळ खाय ते हानू काय केला गो जन वो तेर वो भगोला पर वल्डी ढाक मेलते वो वल्डी लेल दो आणि तुकडोजी महाराज खाळ्यार माय चले गो आणि खाळ्या मायर पाणी वल्डी ती भररोन बारा वळच रो, खाळ्या मायर पाणी भररोन बारा वळच रो.
हा. हानूच काही. हा बा. ले लो. चले गो चले गो. ओळख. हा.
जनवन बामण पूछो ए काही वेंडो मनख्याची केला तू खाळ्या मायर पाणी बारा का वळच रोची केला.
हो. हा का ओळख रोज केला.
अरे मार केला गो आब म छू केला गो हिंगोली रो मारो खेत से केला गो परभणी न मग मार खेत भिजोरूच
हा बा. परभणी परभणी. हा आते ती खेत विजो रोज केला होता.
काय म्याड मनख्याची केला गो आपण छा केला हिंगोली माय आणि तार खेतच परभणी न आणि खाळ्या माहिती पाणी वठारोची बारा फेकरोची तार खेत वत भिजा जाय काय केला घोळो म्याड चिर केला गो तू.
हा. हा बा. हा. हा भिजा जाय काय केला. हा.
जन तुकडोजी महाराज केला गो मग तारापेक्षा तो कमीच म्याड छू केला.
हा बा.
आता कागला खाय ती स्वर्गे मग वैकुंठ प्राप्त वच आणि स्वर्गेर माय आज जागा माळच तार के ती सेवच आणि मार आतेर रान वत कहा बी जाईल.
वच वच. हा. वच वच. का भिजाय नाही केला बा.
तुकडोजी महाराज को तो वेंडे धंदार माई मत जाओ कोणी का एक नानक्याच भजनेर मुद्दो मांडू छु आणि आंगेर कार्यक्रम सुरुवात करू छु.
हा हा. कोणी कोणी. हा बा.
सेवालाल महाराज की, जेठालाल महाराज की, महान योगी तपेश्वरी रामराव महाराज की.
जय. आज की जय. महाराज की जय.
आताच स्वर्ग आताच नरक एकूण दिठो जाऊ
परदा
हा वैकुंठे बघाई दारू
कुळा कोतारे होटोया
लगजवरासी फरदाणी आय
आयो.
आकेली छई झाला रे. आताच स्वर्ग आताच नरक काना होता आवे गुंठे बघाई दारू आलग चौऱ्यासी फरदाणी आय आकेली छई झाला.
रे
आताच स्वर्ग आताच नरक कुण दिटो उपार जान.
वा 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 शाबास.
अरे वैकुंठे बंगाई चारू कुण को चारे होटोयान आलग चौऱ्यासी फरताणी आयो केली छई झाला रे रो ध्यान.
वा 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 केली छे हाव रे हाव
लक्ष चौऱ्याऐंशी लक्ष चौऱ्याऐंशी येवणी भोगताणी यायचा.
आयो आयो
पच कोणी तर मात बेठे जो को लारे येवणी माय ये येवणी माय अतरा दन भोगो छु ये येवणी माय म अतरा अतरा दन वेतो हा अतरा अतरा तांडो मा फरताणी आयचो ये जीवनेर माय मा घणो मजा कीधो छु.
भोगो भोगो येतो येतो हाव रे आयो आयो किदो किदो
लक्ष चौऱ्याऐंशी येवणी भोगताणी आय पण केनी मालम छे नी कुणसे येवणी में कतरा दन.
आयो आयो छेनी छेनी
वासुदेव महाराज हा सोईजना हमारे महाराज समती एकावन्न रुपये पारितोषिक धन्यवाद.
वा वा शाबास रे
चालू कार्यक्रम सुरुवात छ. आणि मग कहा को आत्मान तिरकाल शांती तर भगवान करताणी आपल्यान केर हक्कच कहा पण तम तो किंवा बा आत्मान तिरकाल शांती तर कुकरण केरोच.
हा दादा छावा हा हा कुकेरो
आत्मा तो चले गो अमर छ आणि एक प्रकारे शरीर बिना रेनी एकलो आत्मा रेनी वन काहीतरी बी शरीर लागे जनच आत्मा रे सकच.
च च च अरे हवा
पण एक प्रकारे उदाहरण दू तमेन आपण मोबाईल लाचा वसंता भ्या दस हजार पंधरा हजार मोबाईल जुनो वेगो फेकदाच आपण सिम कार्ड माय उचरच हजार मोबाईल बदला ना क्या सिम कार्ड उचर खाडता ई जरी बंद पडे ना तो रिपेअर कराना एक प्रकारे उच नंबर ले लेतो आहे.
हा हा मोबाईल आता मोबाईल हा बा हा बा उतरे वाळो हा बा
मोबाईल हजार बदला ना क्या सिम कार्ड एकच रच जो आत्मा अमर छ का नाही मरेवाळो छे नी फक्त मोबाईल बदलते रही आत्मा सारू शरीर हजारो बदलते रही पण आत्मा एकच छ.
एकच रे वाळो च च च छेनी छेनी वा बा बा एकच वा हा
कारण आताचा स्वर्ग आताचा नरक
तुळा दिलो परदा
आवय गुंठे बघाई तारो
तुळा कोतारे होटोया
आलग चौऱ्यासी फरदाई आय आकेली जई झाला.
रे रोजा
ए आताच कर आताच भर
भाई बोल.
आज पेवाळोची कथा जन.
वा भाई वा भाई.
अरे नानक्या मोठे ती मिठो दाग बोल, इथं रे वो गीतारो ज्ञान.
ये ध्यान स्वर्ग नरक कुण दिटो जाऊ परदा
आवय गुंठे बगाई चारो
कुण कोतारे होतो या
आलग चौऱ्यासी फरताळिया
आयो.
आकेली जई झाला.
रे रोध्या.
आओ का केरो छुमा आताच कर आताच भर.
का वा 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 वा
अरे जपे वाळोची कथ जान.
शाबास.
नानक्या मोठे ती मिठो दाग बोल, इथं रे वो गीतारो ज्ञान.
हा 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 वो गिटार घ्या आताच भर.
आताच कर आताच भर कत जपे वाळोच.
हा कते ताणी प्याळो तू.
जते ताणी याडी बाप जीवतेच वते ताणीच वन खराद अपराध.
छ छ छ हा वा
ई घर स्वर्ग येती सुंदर वेजावच.
वेदा वेदा
आणि घरेर माय बेटा बोडी नात्या पोत से एके विचारे ती चालतो बी वो घर आता स्वर्गे नाहीच.
हा वा स्वर्गे नाही स्वर्गे नाही.
आणि जेर घरेर माय याडी बापेर फजितीच, जेर घरेर माय मरे ताणी याडी बापेर आवदसाच, आणि जे घरेर माय दोई जणारो मरे ताणी पटेनीच नेहमी लगडा झगडावच, वो घर एक प्रकारे नरकेती परच.
छ छ छ हा छ हा वा परस परस का रे
का केरो छु मग जीवते वत्ताणी याडी बापेन खरावा, जीवते वत्ताणी मरजायर बाद लाख रुपया तेरवी करन आधो किलो भाटाबार घी चोपडन काही फायदे छे नहीं.
खरावा खरावा याडी बापेन खरावा छेरी छेरी प्या काही हा बा
पण हम काही कर रे छा याडी बाप काही बुडे वेजाय जना बुडे बापेन काही गलाई नाही, जना बापेन हम दवाखाने में झल्ले जाय, दवाखाने में दी तीन दिन एडमिट कर्या.
हा बा हा ले जाय ले जाय हा हा पुप्पा
आणि मोठ बोडी आय होत फुप्पा जरशेक पेडा लायचू खायची काय
आहा
काय की फुप्पा चायनी हा दुसर बोडी आहे फुप्पा जरशेक ज्यूस लायचू पीची काय
आहा चायनी चायनी हा आय आय हा आहा हा हावणे खरो
बराबर छे काय तमेन काय मालम
पावगे सोड हा हा छ छ छ
अनुभव छ बराबर छ. जते ताणी जीवते छ वते ताणीच खरावर लाख रुपयार तेरवी करन तांडेवाळे धपाडन खरान काय फायदो छे जते ताणी याडी बाप जीवते छ वते ताणीच खरावा आणि एक प्रकारे स्वर्गी नाही आपलो घर बनावारा कारण आताचा स्वर्ग आताचा नरक
छे छे हा छ छ हा बरे बळा बळा हा कुणा दिटो
आवय गुंठे बगाई
दारू कुणा कोतारे होतो या
आलग चौऱ्यासी फरदाळिया
आयो.
आकेली जई झाला.
रे रोध्या.
ए दोई जण एक विचार
ए भ्याबो
आ देवानंद वर घर
वा भाई वा भाई वा भाई वा भाई.
घरे रमाई रेणू एक विचार देवानंद हरिहर
ए आता स्वर्ग आता नरक कुणा दिठो परदा
आवय गुंठे बगाई जारो
कुणा कोटारे होटोया
आलग जवरासी परताळिया
आयो
आखेरी छेई चाल.
रे
आओ का केरोज मग दोई जणारो विचार एक चावच, दोई जणारो मत एक चाव, जन एक प्रकारे आपोआप घरेर माई किंमत मिळत.
चाव चाव एक चाव एक रे मळच मळच.
को पोथी पुराणे रे बात मतो ज्यादा पोथी पुराण पुस्तक वाचूच नाही, पण पुस्तकेर माई पोथीर माई के मेलेच सीताना चौदा वर्षेरो वनवास वो तो देखेन मळो कोणी, पण काही काही बेवडा तम बाई उन बारब कोणी, अरे असे पिढान पिढी वनवास काही काही बाई जेर मालक दारू पितो घरे माय सदर न वेतो सीतानवत काही काम कोणी वेतो.
हा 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 वनवास कोणी कोणी हा छ छ छ हा बा कोणी येतो कोणी हा हा
हा तमेन याडी ओ काम करताना काही काही मारी याडी उन काही काही मारी भेने उन जिंदगी भरेर वनवास.
वनवास वनवास हा बरे
हा का केरो मग आता स्वर्ग ना आता नरकच.
हा बरे
आपण एक प्रकारे जीवन कसे सारू भगवान मेलोच अडियन कुरेच मनख्या पणो कळगो तो आता स्वर्गच र कोणी का.
मेलोच मेलोच छ छ छ हा
आणि आपण भूते नाही जरा वागते बिया तो नरकेर माहीच कोणी का.
हा बा नरके माईचा हा बने
आता स्वर्ग आताच नरक कोण दी ठोच उपर जान वैकुंठे मग बंगाई हिचरो कुण कोचा अबेताणी होटो आन म्हणजे केवाळरू मग तो जाताणी केवाळरू तमे ना भाऊच स्वर्गच उच नरकच उच झोकाचा आपण आंघोळी करेन मोठे मोठे स्विमिंग पूलच झरुकालेन मोठी मोठी बंगाईच मग उचेर केवाळ बी येतो तमेन, पण मग उच गोच कोणती
पर जा हा वा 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 हा हाव ने हा छ छ हा छ बघायच हा बा चालली बस उचे जावा खळांदो हे होटो
हा के सर उचेर केतु आवळो कोणी म्हणे ती दहावीम जायरो बारावी केरो आपल्याला आयडीला मग काही जको खरो केवळो छून म्हणजे कळच जको विचार एक प्रकारे તમાર हुंड्यांग मांडरे प्रयत्न करावळो छु.
हा ने कोणी कोणी हा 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 वो आयनी आपले आयनी आयनी हा वत्र वा वा केरो
करण भजन केरो करण भजन काही बोलू काही सुसेनी हृदयाळा ए बेठे देला कुसम जाणू आ काही बोलू काही सुसेनी हृदया आ बेठे देला कुसम ए काही बोलू काही सुसेनी हृदयाळा आ काही बोलू काही.
सुसेनी रे दया. ए बेटे जना कु समझ काही बोलू काही सुसेनी रे दयाळा.
वा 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 वा
ए बेटे जना कु समजाणू रा.
शाबास.
काही बोलू काही सुसेनी रे दयाळा.
हा बेठे जन कुछ हा बनी.
बेठे जेन कु समजाणू. हमार माटी केरो काले बेटा आसो भजने भजने ती काही उतार वेनी
हा हो वेनी वेनी खेकड पकडतो तो.
ए हानो कोणी को बाल बच्चा शाळा मेळा ती काही छेनी एकलाच आसो डाव मारेरो अ अन सपने माई काही सोनो आहे बेटा तो उकच के लागो म आऊ काही म आऊ काही आपण केरो कोणी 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 आणि उजर वर मनेती आहे ने आसो घडिया सोनोरो ओठायरो आसो भडकेरो घरे सोय थामेरच छे.
हा छेनी छेनी. हा वा हा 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 आऊन काय हा वा कोणी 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 हा हा थांबेरच छेनी.
मुको તમારો સત્યાનાશ હો.
हा
આતરા સોનું નકામે વેગેજ કાંઈ ગાયરાને ફરેને હમાર લાર પલા છૂટે ને જન એક મહારાજ કે લાગો ને એક આસ કઢાઈ છે કે લાગો અ ઓર કોપરા વઘાડો પડગો પણ વો પર સાપ વાઘ હાલિયારજ કે લાગો જન હમાર માટી કે લાગો મહારાજ अब इंतजाम કરું છું.
हा वा हा मोठ कढाई हा वा हम्म हालिया हा वा एक मिनिटे मिनिटे जा.
एक एक मिनिटे में मासो महाराज लावचो हालिया रे द वाघ रे the shop रे the चकच देखलच ओसो महाराज ये चले गए शेहन सोनो खोदेन कढाई केला वो घाड कोपरा पडरो छ आणि एकी कढाई में चार एक क्विंटल सोनो छ चले गए लिंबू धागा दोरी शेहन लेमेले तिकास कदाळी दी अढाई किलो बायलर वकाळन फिकी हालिया सारू भूते सारू सापे सारू दूध हा वाघे सारू बायलर वकाळ मेले वाघ वतेरो बायलर खावच काय वतेरो वाघ बायलर खावच हा ले जा मेले सेवेल आणि चले गे नेमकाच खोदेर तयारी मा पण वदन हमार भेशी चले गेली तडान हमार डोकरा कोणी जामेल तो काय सोनो खोदेन हमार डोकरा आवाज सांभळली दी आणि भेशी आलडाई
हा देखा जो महाराज हा वा हा वा छ छ छ हा वा हा हा वा हा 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 वंदून चकणा. हम्म वा रे वा ये वाघेल लागा कोण काय. हा नाही वा वा हा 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 वा आलाय. हा तार दादा केला का अरे बाप रे कढाई पर कढाई परे हाले आओ केला.
हाल्या आवगो इना कारण भेशीर हमार भेशीर धाके दी वते दी छुटे वो केरी गोडो फाट
छुटे छुटे. हा केरी धोती फाट केरी बनेल फाट चिलाटी जाळा माईन ककडार बोचका माईन फाट फुटा तो डोकरा घराव.
डायरेक्ट लेगे जगो वकाळी उकळी बायलर खादे कोणी तो तमेन हानुती जर कढाई मळे वाळा नी आणि हानू सोनो खोदे ती लाभ जावळा नी सरकार आर्मी जवान सीमा पर कोणी रे खडे वाळा पुरे जत्रा सरकारी कर्मचारी छ वतरा सापेर मुंडे मायर हिरा देखन लायरो आणि जंगले मायर सोनो खोदेरो बस आतराच काम करे वाळा हानू काही लाभेनी एंडे धंदा माय मत फसो करण भजन केर छ काही बोलू काही सुसेनी हृदयाळा
हा खादे कोणी खादे कोणी परवाती आप. हा म्हणे हा कोणी कोणी लायरो लायरो खोदेरो खोदेरो बस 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 बस. हा बा हा बा बेटे ना कुसमा जाणू
हा काही बोलू काही सुसेनी हृदया ए बेटे जन कुसमज
जाणू
ए छो छो मिनाती वेदडू जाते ते
ए भ्याओ
हा खारकन टोपरो धापन खाते ते
भाई वा भाई वा भाई.
होता दीदी बनेरा फाडणो रे दयाळा.
बेटे तेरा कुर्ता बजाऊं.
हा काही बोलू काही सुसेनी रे दयाळा. ए बेटे देना कुसमा हमार डोकरो केला गो बेटा काही गडबड सरबड कर रे छोरे, તમારો સત્યાનાશ હો તમારો તો મને કતઈ પટે નહીં.
आओ आओ रे पटेनी पटेनी
हमार जमाने में छो छो मीना येतडू जावतो, बराबर छे दादा?
जाव जाव. हा
छो छो मीना येतडू जावतो तो आन दीदी अढाई अढाई क्विंटल खारकन टोपरो खावतो तो दीदी बनेर
हा रे हा खावतो तो. हा ससरे घरच फाडतो तो.
बापू
हा हम्म
असो हमारो वाया वेतो केला बराबर छ.
हा ब छ छ हा हा
मै तमेन केरो कोणी कती कती आपणे वात लेरी छ आणि कती कती वात आपणे लोकून मिनिटेर वेळ छे नी आणि छो छो मिना वेतडू जाईन टाइम छे काय.
छ छ छोडेरी छ छेनी छेनी. हा हा
हम्म एखादी आब फट्टू काढेर छ आते ती आंगाडीर काळ्यामा डोकरीनं बासंबाना किंवा हिंगोलीन ले जावं लागतो.
छ हिंगोली. हा वा
आप छोरा होतच रे आते ती व्हॉट्सअप पेपर दे देर काम लोकू कन आतरा भला टाइम छे नी छो छो मिना येतडू जाय पेन बराबर छे તમારા કાળેરમાં વેગો ચલેગો छो छो मीना येतडू जाते ते दीदी कुंटल खारकन टोपरो खाते ते दीदी मने रोडी ससरे घर फाडते ते.
दे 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 छेनी छेनी. हा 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 नी हा हा बा
हा बराबर छे येतडू लार लेरिया जातो बी
हा जन जातो हो काय नाही दादा ले रे आते ते તમારા सोबत ले हा
हा बराबर छे. भेन मन को तम छो छो मीना ओवडी लेरिया जर रो घरेर लेळणी घर बाल बच्चान बाटी घाल
हा हा का छेडी चरान लाव का बळदेन खायन घालव बाई खेतेर काम कर काही करे एकली
भेन बराबर छे जाय ते लेरियार भाग जा येतडू लार करवेली
भाग जा जरा जाती जेवणू नी.
मन को तम छो छो मीना ओवडी करवेली रे प घरेर करवेलिया
हा घरे माय दिया म्हणा.
करताळे भजन कच मन से जे कळच जो बात अनुभवी कुचुमा काही बोलू काही सुसरी राजा
हा बा बेटी देना कुठा
हा काही बोलू काही सुसरी राजा ए बेटे देना कुसमा ए साळी मुकेती आकुता करणू लागत आ पखेरू रे बोले ती समाळ घालत
भाई वा भाई वा भाई वा भाई वा भाई
आची आची समाजेला देणो हृदया
काही बोलू काही सुचेनी
आ काही बोलू काही सुसेनी हृदया ए बेटे देना को समझ। ये हमारे चालू विषय पर राज नामदेव जाधव ये हमारे हा सरेर पोतो हा उंदर समती इक्यावन रुपये पारितोषिक. धन्यवाद. चालू कार्यक्रम सुरुवात.
वा बा हा वा
कोणी का साळी भुकी पूजा करणू लागत,
वा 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 वा
अरे पखेरू रे बोलती समळ घडत,
शाबास.
इकत कत जान सम जाणू हृदयाला,
वा
बेठे जे नकू सम जाणू र.
हा वा
नागाडी लोकून कळती ती बी ये वात.
हा कळती येणो.
आर जे डोकरी केरीचा बेटा पिमेलो छी दारू गाडी मत ले जो कती टरके मरके हेट घाल दिस.
हा बा रोडे हा रोडे घाल दीस बेटा.
ही डोकरी केरी तमेन मरीस तू टरके हेट गाडी घाल दिस.
हा जीवत केरी डोकरी छेनी छेनी का हा चले गो चले गो भजनेन गो हा
डोकरी वातेर समाळे ध्यान छेनी. का केरो छु म जागली पर रो दिदन भजनेन चलेगो दिदन भजनेन चलेगो आन घरा आवगो मग वते ती कतरा तडान मग बाटी खालतो कतरा तडान आवगो कतरा भुकरो आऊ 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 आऊ.
हा बापरे. दुसरं कधी करा बोलायचं.
हमार डोकरी केला बेटा कतरा भुकरो समळ छ नक्की तांडे में नय कारभारी मरच.
अच्छा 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 मरत रे बेटा
मको या म भजने गोतो कतरान छोड़े ध्यानच छेनी दीतन वेगे बाटी छेनी वन पाणी छेनी बाटी घालू भुकेली अन तांडे माय नायकणाई मरेनी कारभारी मरेनी.
बाटी छेनी. हा कथा भुके नी मरेनी मरेनी आणि मर तो परबाती मटी मत यार छुच. हा हा
का केरो छु मा आसी बात આપણે काळनो काळेर गरजेर छ कोडी का ज्यादा ज्यादा हमारे तरुण पीढ़ी पर हमारे एक प्रकार बंजारा समाजेर छोरी छोरान शाळा शिकून लागे, काहीतरी उद्योग करू लागे, काहीतरी व्यवसाय करू लागे, हेर शिवाय तरुण उपाय छेडे का केरो छु मा एक प्रकार तम देख रे छो मराठा समाजेर में इतर एक प्रकार તમાર तांडेर में भी लोग छे.
अच्छा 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 हा बा हा बा वा बा बा वा छेनी छेनी भ्या का रे हा बा अच्छा अच्छा
साठ रुपयाम देव मानत साठ रुपयाम
हा मानच मानच.
मारवाडी बामणे रो देव जसे साटा जसे गांजर जसे साखऱ्या जसे पेडा चढा दिने तो मान जाव.
हा मान जाव चंद्र देव
हमार देव चाळीस चाळीस हजारे ताणी मांडरे कोणी
मांडरे कोणी मांडरे कोणी.
हा तरी हमेन साटान जायर पळे आचरी हा एक मनक्या श्रीमंत छ एकच बकरा काटोच, एक मनक्या गरीब छ पाच काटोच, पाच बकरा काटोच.
हा हाच रीच हाच रीच हा म्हणे काटो काटो पाच काटोच पाच काटोच.
पण देवीन केणू हा सपडेर माई जातानी केणू देवीन बेटा आपकाळ वसंता भ्या अतरा लखपती रेताणी एकच काटोच, तू अतरा गरीब रेताणी मन पाच काटोची मग तो साटान जाय दुनी वसंता भ्यान आपकाळ साटान काटोच.
हा हा खेळू खेळू हो काटोच काटोच. हा बा साटा सामेलूच तुम जाय तुम्ही साटा ना काळा.
का केरो छु मग बकरा देवी सारू काटरे जगा आपले सारू परंपराचं पूजा मै अंधश्रद्धा कोणी घालरो पूजाचा आपण परंपराचा एक बकरा बसे कोणी पाच बकरा काटन साटान जायर भीक मागे आव काही गरज
हा. कोणी कोणी बस कोणी बस हा काही करायचं चाळीस चाळीस हजार रुपये घाले
वन वीस वीस हजार दारू परायर काही गरज
काही करायचं तीन तीन चार चार भट्टी धनेरी आपण चुली कोणी मला तरी
मै पूजा करू छो हम पूजा किदे काळी मावशीर दबाळे पूजा करना के पूजा करना के फिकी डळी अलग काढना के रसा रसा कोर नगळ मगारना के टिंगरो देवी कन मेल दे मुंडी चढा दिने देवी जसे नारेजा किदे को याडी कन भोग लगाए सरू झल्लेगे आणि वत हमार पुजारी इति बोलो.
हा किदे हा बा करना के हा हा चढा लेगे सोबत. हा बोलो बोलो.
जय याडी जगदंबा जय याडी जगदंबा अडापिडा दूर कर आयवगंटाळ श्रेम सवा शेर कर किडी मुंगीन सकर the गौदनेन चारो the पडी रोटी खडी कर और ई तार धोळे देव ई जे भोग लागो तारे धोळे देवळेन पूस्त कर द हानो केणो
हा हा केळो आणि टिंगरो भगोला चक पोरा देईन तुझा और लाल लाल धर यो तार तू हा बा वो देवीन के दे यो ही तार तार पुर तार ले जो पण टिंगरो मुंडी भगोला तो हमार सारू रे दा.
हानू जर वे जावं तो हा रे
हा देवी हनुमान ती कोण काय करी बाप देवी आपका हनुका सतान छोड़ी जात्या ए या
धोळे देवळेन पुस्तक येते बराबर पोरान जर पुस्तक वेजावं भगोला अ आंगेर साल देवीन बकरा कसे काढते
हा हा बा तो हांगडी लागलो बा शेमडाळो या बसे को बाहर कैसो परगाळ एक पामण से कोण खाई दिनी तो.
हा हा डोकरा कडचोलेन फरतो डोकरीन दबातो बोटी कतच का केरो छुमा सरदार रखाडो अंधा सरदार मै मत जावर एक बासे को बकरा देवीन काट नाको ओतरा याडी पाव जाव सपने मान तमेन कनाई कोणी केवळ मन पाच पाच सात सात बकरा काटो कर करार काही बोलू काही सुसरी हृदयाळा
हा कतच बोटी. हा बरे हा हा बरे हा बा पाव पाव हा केदी केदी हो. हा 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 बेटे देना कुठा बजाऊरा
आ काही बोलू काही सुसरी हृदयाळा ए बेटे देना कुसमत ए गोर समाज आजी चाव जोर रीता
भाई बोल
अंध सरदारी कती कती आव वाता काही छेरी खेले तुझे रे माई हृदयाळा
भाई वा भाई वा भाई बेटे देना कुठा बजाऊरा
आ काही बोलू काही सुसरी हृदय ए बेटे देना कुसमत ए अंध सरदा माई पसे लागा गोर ए रे सरू कवी मारत ललकार
भाई वा भाई वा भाई वा भाई
काही छेरी खेले तुझे मा तुझा दयाळा
बेटे देना कुठा बजाऊरा
आ काही बोलू काही
दुसरी दयाळा
ए बेटे काळेर गरज कोणी का सेवालाल महाराज जे टाइम याडी जगदंबा भक्ती करणो सरदाच, भक्ती करणो सरदाच बराबरच.
छ वा हा छ सरदार हा बा
सेवा भाया भक्ती किदो जन सुरुवातीन याडी जगदंबान कोतो या मग खेलेवाळो कोणी, मग धुजेवाळो कोणी, लटा जाडी लरखाडे वाळो कोणी.
को को हा हा दुजाळो कोणी कोणी कोणी
उ सेवालाल महाराज एक प्रकारे गोरमाटी समाजाने पहिला याडी जगदंबान वंदन किदो तो मग खेलेवाळो छे नी, धुजेवाळो छे नी, लिंबू देवाळो छे नी, अंगारा देवाळो छे नी, कहा मग महाराज बणेच वाळो कोणी.
किदो किदो छेनी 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 का रे कोणी कोणी
मग केनी लिंबू देऊ केलागो, केनी दोरा देऊ, केनी अंगारा देऊ, केनी केलागो सत आव जाय, केनी गण आव जाय तो लोक किया केलागो वो महाराज सरी को महाराज छे नी.
हा बा गळ हा केनी आव छेनी छेनी
आणि केनी केनी गण कोणी आव मार भजनामी वेजाय केला सात गो तो सदगुरु आणि निसर्ग तो मग काय करू, जेन गण आव जाय मार जे जे कार जाय, जेन गण आव कोणी मार भजनामी करू.
हा आ मग काय करू वेजा वेजा
खेले धुजे वेळ मत गमावजो करताना कोतो सेवालाल महाराज.
हा बरे
पण ये मार मोठ भोजाई केरी म्हण नानक्या लारे रे टाळी मत जातो जो बापू वो तर अशी ती बाईच निरा थुके ती मनख्या महाराज.
केरी केरी ओ हा छ छ छ अरे बाप रे भजाई
मको तारो सत्यानाश हो तारो थुकेती जर मनख्या मरेवाळ तो भारत आर्मी जवान बाउंड्री पर न रखाडेवाळ.
हा बा हा हा
ये दी डोकरी न ले जार काम थुकेवाळी येऊन येला डोकरी पन्नास हजार ला चाल पाकिस्ताने सामू मुंडो करन चाल थूक डोकरी मुंडो पाकिस्ताने सामू करेवाळ थू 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 थू
हा बा हा हा कर वर्ष ओवडी पाकिस्तान हा पाकिस्तान बुग्गो एक लोक આપણે सामको आलो
दुसरी डोकरी केवाळ याला डोकरी लाख रुपयाला चीने सामू मुंडो कर चाल थूक
हा बा ला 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 हा चाल थूक केला गो हा थू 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 कर केला बस चिनई बुगो
निरा थुकेती जर मनख्या मरेवाळ रे ये तो से जाए तो पाकिस्तान आणि चीन जनाच खलास करना का हमारी डोकरी.
हा बा हा रे
पण आतरा तने आरबळा रोजन राहुल गांधी डायरेक्ट डोकरी के नावाळ येतो धोतरा धोतरा तांडे माहेरी भारती डोकरीच निरा थुकेती मनख्या महाराज.
हा बा आवड हा मारत मारत हा बा छ छ हो
राहुल गांधी घणो बेजारच परेशानी छौ डोकरीन केवळ आजी माय ये लाखंदी दोन लाख काय नाही एक कोटी रुपये देतो तुला, फक्त एका डबीत थुकून दे.
हा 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 एक कोटी हा जुन्या डबी भरून दे म्हणतो.
हा ओके अरे बेटा तू कोटी रुपये द्यायला मी एक डबीच काय एक मोठा ऑटो भरायचा डब्बा भरून देते थुकून,
हा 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 हो डब्बा आण म्हणे डब्बा मोठा.
पण तू हे थूक करतो काय?
हा काय करतो म्हणे.
तुला आजी नेता येत नाही तिथं मंत्रालयामध्ये, तुला तिथं नेता येत नाही, नाही तर तुलाच नेलं असतं.
हा नेता येत नाही.
ह्या डबीमध्ये फक्त थुकून दे तू, मोदी माझ्या जवळच बसते, त्याच्या अंगावर थूक सांडून देतो, मोदी जागेवर खल्लास, मी पंतप्रधान.
हो हा बसते बसते. हो खल्लास. हो
हानू जर व्यवहार आहे बोंड आळी माय आळी चले की जवळ औषध लाभ कोणती आबे तळे माय आळी मर्री कोणी थुकेती जर मनख्या मरे वाळा नाही थुक थुकन मनख्या डोकरीचे खलास करे वाळा.
हा रे कोणी कोणी हा मोदी लदड बदल कर राखा.
असे येणे धंदा.